श्रोते हो नमस्कार. आजच्या इंद्रधनुष्य या कार्यक्रमात ज्ञानरंग या सदरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रत्नागिरीचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांची योगिराज बच्चे यांनी घेतलेली मुलाखत ऐकूया.
श्रोते हो नमस्कार. आपल्या इंद्रधनुष्य कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. आज आपण वेगळा विषय, पण आपल्या जवळचा विषय. आज रत्नागिरीत बघता वैद्यकीय सुविधांसाठी भटकंती करावी लागते, कारण की आपल्याकडं त्या प्रमाणात किंवा त्या दर्जाच्या वैद्यकीय सुविधा मिळत नाहीत. मग यासाठी पर्याय काय, हा प्रश्न जसा शासनाला आहे तसाच इथल्या लोकांना आहे. पण याचं उत्तर गेल्या वर्षापासून आपल्याकडं सुरू झालं आहे. नेमकं तुम्ही म्हणाल काय सुरू झालं आहे, तर आपल्याकडं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं आहे आणि ते नेमकं आपल्याला कसं उपयोगी पडणार आहे यासाठी आज आपण आपल्या कार्यक्रमात या कॉलेजचे डीन डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांना आमंत्रित केलं आहे. ते नेमकं आपल्याला आरोग्य सुविधेत काय फरक पडणार आहे, आरोग्य सेवांचा दर्जा कसा वाढणार आहे आणि महाविद्यालयाचं महत्त्व काय आहे आपल्या रत्नागिरीसाठी, ते त्यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत. सर, आपलं कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व श्रोत्यांना माझा नमस्कार आणि आपले आभार, आपण मला या कार्यक्रमात बोलवलं. आपणा सर्वांना माहीतच आहे की रत्नागिरीमध्ये महाराष्ट्र राज्यातील 25वं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या वर्षापासून सुरू झालेलं आहे. त्याची प्रवेश प्रक्रियाही पूर्ण झाली असून सध्याच्या स्थितीत 100 विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत. वैद्यकीय महाविद्यालयाचं खरं महत्त्व हे कोविड काळात अधोरेखित झालं आणि आपण जर पाहिलं तर कोविड काळानंतर जवळजवळ सर्व जिल्ह्यातून वैद्यकीय महाविद्यालय असण्याबाबतची मागणी सुरू झाली. त्या अनुषंगाने आता येत्या काळात महाराष्ट्रात जे उर्वरित जिल्हे आहेत तिथेही वैद्यकीय महाविद्यालय सुरू होणार आहेत. प्रश्न असा पडतो की वैद्यकीय महाविद्यालय सुरू होण्यामुळे काय फरक पडणार आहे? बऱ्याच लोकांना असं वाटतं की वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं म्हणजे 100 विद्यार्थ्यांना MBBSची ॲडमिशन मिळणार. ते तर आहेच, परंतु वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाल्यामुळे कालांतराने कुठल्याही जिल्ह्याच्या वैद्यकीय व्यवस्थेमध्ये आमूलाग्र आणि मूलभूत असे बदल होतात. आता हे काय बदल होतात आणि कसे होतात हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला सध्या अस्तित्वात असणारी जी व्यवस्था आहे ती समजून घ्यावी लागेल. आणि सध्या अस्तित्वात असलेली व्यवस्था ही 1950च्या आधी भोरे कमिशन नावाच्या एका कमिशननी काही गोष्टी सुचवल्या होत्या, त्याप्रमाणे ती कार्यरत आहे. ती अशी आहे की त्यांनी असं सुचवलं होतं की आरोग्य व्यवस्था ही त्रिस्तरीय असावी, 3 स्तर असावे. त्यांनी टियर 1, टियर 2 आणि टियर 3 असं म्हटलं होतं. जे प्राथमिक स्तर आहे ते म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र जे लोकांच्या गावात असेल, त्यांच्या जवळ असेल आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जे काही छोटे मोठे आजार आहेत, ताप, अतिसार, अगदी नॉर्मल डिलिव्हरीसुद्धा हे तिथे व्हावेत.
आणि ज्या व्याधी अशा आहेत की त्यांचं निराकरण किंवा त्यांची ट्रीटमेंट ही प्राथमिक आरोग्य केंद्रात होणार नाही, त्यांना मग दुसऱ्या स्तराकडे संदर्भित करण्यात यावं. हा दुसरा स्तर म्हणजे उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय. जसं आपल्याला माहीत आहे की रत्नागिरीमध्ये सद्यस्थितीत 3 उपजिल्हा रुग्णालय आहेत आणि 8 ग्रामीण रुग्णालय आहेत. ह्या रुग्णालयांकडे ह्या केसेस संदर्भित झाल्यानंतर त्यांची जी काही ट्रीटमेंट आहे ती तिथं व्हावी. काही कारणाने केस जास्तच गंभीर असल्याने ती ट्रीटमेंट तिथेही होऊ शकली नाही, तर मग तिसरं स्तर म्हणजे जे सिव्हिल हॉस्पिटल आहे, जिल्हा सामान्य रुग्णालय, इथे ते संदर्भित होऊन तिथे ती ट्रीटमेंट मिळावी अशी अपेक्षित होते. जिल्हा रुग्णालय सध्या जे अस्तित्वात आहे तेही टर्शरी केअर सेंटर आहे आणि महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालय आल्यानंतर सुद्धा ते टर्शरी केअर सेंटरच असणार आहे. परंतु जिल्हा रुग्णालयाची कार्यप्रणाली आणि वैद्यकीय महाविद्यालयाची कार्यप्रणाली याच्यामध्ये खूप फरक आहे. जिल्हा रुग्णालयामध्ये साधारणतः आपण पाहाल की वर्ग 1 आणि वर्ग 2 असे वैद्यकीय अधिकारी असतात जे त्यांचे ते विभाग सांभाळत असतात. याच्या विरोधात वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या विषयातले 21 प्रकारचे MD आणि MS झालेले लोक वैद्यकीय महाविद्यालयात कार्यरत असतात. हे सगळं मनुष्यबळ एकदम येत नाही, तर ते टप्प्याटप्प्याने NMC जे राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग आहे त्यांनी निकष घालून दिलेले त्याप्रमाणे ते लोक येत जातात. आणि त्यामुळे 12 डिसेंबर 23ला वैद्यकीय शिक्षण विभागाकडे हे सिव्हिल हॉस्पिटल हँडओव्हर झाले. म्हणजेच आता हे 230 बेडचं जे हॉस्पिटल आहे ते मला श्रेणीवर्धन करून त्याचे 430 बेड करायचे आहेत आणि तिथे विविध विषय जे आहेत ते डेव्हलप करायचे आहेत. आणि आमच्याकडे प्रत्येक विषयामध्ये, उदाहरणार्थ विषयांची नावच सांगायची झाली तर मोठी यादी आहे. पहिल्या वर्षासाठी शरीर रचनाशास्त्र, शरीरक्रियाशास्त्र, जीवरसायनशास्त्र, दुसऱ्या वर्षामध्ये विकृतीशास्त्र, औषधशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, जन औषध वैद्यकशास्त्र, तिसऱ्या वर्षामध्ये सगळे म्हणजे सर्जरी म्हणजे शल्यचिकित्साशास्त्र, अस्थिव्यंगोपचार, बालरोग, स्त्रीरोग, प्रसूतीशास्त्र, त्यानंतर क्षकिरणशास्त्र असे हे सगळे विषय आहेत. आणि प्रत्येक विषयामध्ये कालांतराने आपल्याकडे एक प्राध्यापक, 2 ते 3 सहयोगी प्राध्यापक, 3 ते 4 सहाय्यक प्राध्यापक आणि त्यांच्याही नंतर निवासी म्हणजे वरिष्ठ निवासी, कनिष्ठ निवासी, 3, 2, 1 अशी एक साखळी असते. आणि पेशंटसुद्धा जेव्हा येतो तो इंटर्नपासून ते या साखळीतून निवासी 1, 2, 3, त्यानंतर वरिष्ठ निवासी आणि ज्या क्लिष्ट केसेस असतात ते सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक हे बघतात. म्हणजेच वैद्यकीय महाविद्यालयातले जे काही डॉक्टर्स आहेत ते मुलांना वैद्यकीय शिक्षण देण्याबरोबरच रुग्णसेवाही करतात आणि जे काही मनुष्यबळ आपल्याला वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाल्यामुळे उपलब्ध होतं त्याच्यामुळे वैद्यकीय सेवांचा स्तर अगदी मूलभूतपणेच बदलून जातो आणि ही परिस्थिती साधारण येत्या 2-3 वर्षात दिसून येईल. त्यामुळे सध्या जी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये मनुष्यबळाची कमतरता आहे तिथं स्टाफ जो आहे तो खूप उत्तमरित्या काम करतो, हेही मला अधोरेखित करावं लागेल.
परंतु शेवटी मनुष्यबळ कमी असल्यामुळे मर्यादा येतातच आणि या सर्व मर्यादा येणाऱ्या काळात पूर्ण होतील. थोडक्यात काय, 100 विद्यार्थ्यांना प्रवेश तर मिळणार आहेच, कालांतराने प्रत्येक वर्षी 100 असे म्हणत 500 विद्यार्थी या वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेतील. त्याचबरोबर हे विद्यार्थी पुढच्या वर्षीपासून त्यांच्या ट्रेनिंगसाठी हॉस्पिटलमध्ये पण येतील आणि विविध विषयामधले मी जे सांगितलं ते सगळं प्रोफेसरपासून ते सहाय्यक प्राध्यापकपर्यंतचा जो स्टाफ येईल, तो स्टाफ आल्यानंतर तिथला सेवेचा स्तर आहे तो एकदम मूलभूत बदलूनच जातो. आता सध्यासुद्धा जे कार्यरत डॉक्टर सिव्हिलमध्ये आहेत तेही मेडिकल कॉलेजमधूनच MD MS झालेले आहेत. त्यामुळे मेडिकल कॉलेज ही वैद्यकीय क्षेत्राची जननी आहे आणि या अर्थानं मेडिकल कॉलेजकडे हॉस्पिटल आल्यानंतर येणाऱ्या काळात आपल्याला चांगले बदल दिसतील. मी असा दावा बिलकुल करणार नाही की लगेचच ते बदल दिसतील, त्याला काही कालावधी लागेल, तो निश्चितपणे दिसेल, यात तीळ मात्र शंका नाही.
सर, जसं म्हटलात आपण तसं वैद्यकीय विभाग आल्यामुळं रत्नागिरीचं जे जिल्हा रुग्णालय आहे ते काच टाकून नवीन ऊर्जेनं सुरू राहील किंवा त्याच्यात नवीन ऊर्जा भरली जाईल. पण तुमच्या कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठीचं म्हणजे काही सामान्य माणसांना प्रश्न असतो की ॲडमिशन्स कसे होतात, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्व महाराष्ट्रातील सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ॲडमिशन्स नीट परीक्षेतून होतात. आता यावर्षी जी नीटची परीक्षा होईल मे महिन्यामध्ये, त्या नीटच्या रँकवरती हे सगळे ॲडमिशन्स होतात. हे पूर्णतः गुणवत्तेवर आधारित असतात, यात कुठल्याही प्रकारचं डोनेशन किंवा अशी कुठलीही गोष्ट नसते. महत्त्वाचं म्हणजे ही प्रक्रियासुद्धा आम्ही जरी वैद्यकीय महाविद्यालयाचं प्रशासन असलो तरी ही प्रक्रियासुद्धा आम्ही करत नाही. ही प्रक्रियाही सुद्धा सेंट्रलाइज म्हणजे केंद्रीय पद्धतीने केली जाते आणि ज्यांना ॲडमिशन मिळतं ती मुलं त्यांचं प्रवेशपत्र घेऊन आमच्याकडे येतात. आम्ही फक्त त्यांचे जे काही कागदपत्र असतात त्याची छाननी करून ते पात्र आहेत का एवढं बघतो आणि त्यांना ॲडमिशन देतो. आपल्याला माहीतच आहे की रत्नागिरीच्या कॉलेजची क्षमता ही 100 विद्यार्थ्यांची आहे. या 100 विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा महाराष्ट्रासाठी 85 सीट आहेत. ऑल इंडिया कोटा जो आहे तो 15चा आहे. आता मागच्या वर्षीचं उदाहरण द्यायचं झालं तर जी काही मुलं 85 मुलं आमच्याकडे आलेली आहेत ती महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून आलेली आहेत. खरं तर महाराष्ट्राचं एका प्रकारे प्रतिनिधित्वच इथं आम्हाला दिसून येतं. तुम्हाला 4 लोक गोंदियातले दिसतील, 4 वर्ध्यातले दिसतील, 3 कोल्हापुरातले दिसतील, सिंधुदुर्गमधले 4 आहेत. असे ते वेगवेगळ्या जिल्ह्यातली मुलं असतात आणि 15 मुलं ही ऑल इंडियाची असल्यामुळे ती कुठल्याही राज्यातून आपल्याकडे येऊ शकतात. या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की असं एका अर्थानं महाराष्ट्राचं आणि भारताचं प्रतिबिंब या विद्यार्थ्यांमध्ये उमटत असल्यामुळे इथे शिक्षण घेणं हाही एक विलक्षण अनुभव असतो. वेगळ्या ठिकाणाहून आलेले, वेगळ्या पार्श्वभूमीतून आलेले सहकारी लाभतात की त्यामुळे निश्चितपणे आपली जी पर्सनॅलिटी असते, आपले व्यक्तिमत्व असतं, त्याच्यामध्ये फार चांगले सकारात्मक बदल होतात. असे 100 विद्यार्थी हे येणाऱ्या 5 वर्षात म्हणजे 500 विद्यार्थी कालांतराने या महाविद्यालयात शिक्षण घेतील. रत्नागिरीबाबत एक महत्त्वाची गोष्ट मी खूप अभिमानाने सांगू इच्छितो की रत्नागिरीचं जे कॉलेज आपण स्थापन केलेलं आहे इथल्या स्त्री रुग्णालयामध्ये, ते अत्यंत उच्च दर्जाचं आणि खूपच अगदी येऊन लोकांनी बघावं असं झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे आपला लौकिक हा महाराष्ट्रात आणि भारतामध्ये सुद्धा झालेला आहे. मला पूर्ण खात्री आहे की पुढच्या बॅचमध्ये सगळ्यात पहिली पसंती ही महाराष्ट्रातील आणि भारतातील लोक ही रत्नागिरीला देणार आहेत. इथे राहण्याची हॉस्टेलची व्यवस्था उत्तम आहे. उर्वरित बॅचेसाठी सुद्धा हॉस्टेल चांगलं बनवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे सर्व सोयीयुक्त असं हे एक अग्रगण्य असं मेडिकल कॉलेज येणाऱ्या काळात रत्नागिरीकरांना बघायला मिळेल, याबद्दल काही शंका असायचं काही कारण नाही.
सर, आता आपला मूळ विषय वैद्यकीय सेवा, या ह्याच्यात आपल्याला काय काय बदल दिसतील असं अपेक्षा आहे की हे बदल दिसावेत?
जेव्हा सिव्हिल हॉस्पिटलचा आपण विचार करतो तर आपल्याला असं दिसतं की सिव्हिल हॉस्पिटलवरती लोकांचा भरोसा आहे आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ज्याला मी इंग्रजी ड्रेन म्हणतो, खूप लोकांचा ओढा आहे. तिथे पेशंटची संख्या खूपच चांगली आहे. हे राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या निरीक्षणाच्या वेळीसुद्धा निरीक्षकांनी मत नोंदवलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा जसं मनुष्यबळाची जी कमतरता आहे ती एकदा पूर्ण होत झाली तर पेशंटना सर्व प्रकारच्या सुविधा तिथे उपलब्ध होतील. म्हणजे क्लिनिकल सुविधा तर आहेतच, पण जसं मी सांगितलं आमच्याकडे पॅराक्लिनिकल म्हणजे मायक्रोबायोलॉजी, पॅथॉलॉजी, बायोकेमिस्ट्री इथंही आता लोक यायला लागलेली आहेत. त्यामुळे ज्या लॅबच्या सुविधा आहेत, ज्या काही चाचण्या आहेत, त्या सर्व चाचण्या इन हाऊस आपल्याला या हॉस्पिटलमध्ये मिळतील. कालांतराने आमच्याकडे रेडिओलॉजीचे लोक आल्यावर एक्सरे असेल, CT scan असेल, MRI असेल, अल्ट्रासोनोग्राफी याही सुविधा टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं श्रेणीवर्धन होऊन ते आपल्याला चालू होईल. पूर्वी पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी पहिली बॅच फायनल MBBSची परीक्षा पास व्हावं लागायचं, पण तो आता राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगानं ही अट काढून टाकलेली आहे. त्यामुळे आमचा मानस आहे की पुढच्या वर्षीच पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी अप्लाय करायचं, ज्याच्यामुळे आपल्याला तेही पदव्युत्तर विद्यार्थी MBBS असतात, ऑलरेडी MBBS, त्यांना लोक शिकाऊ डॉक्टर म्हणतात, पण ते शिकाऊ इन the sense त्यांच्या विषयात असतात, अदरवाईज ते ऑलरेडी MBBS झालेले असतात.
बरोबर.
आणि हे पदव्युत्तर डॉक्टर्स रात्रंदिवस सेवा करतात. त्यांना आपण निवासी डॉक्टर म्हणतो, रेसिडेंट म्हणतो, कारण त्यांचा निवासच हॉस्पिटलमध्ये असतो, ते 24 तास पेशंटच्या सेवेत उपलब्ध असतात. त्यामुळे मनुष्यबळाची जी कमतरता आहे ती अशा पद्धतीने आपोआपच कमी होईल आणि लवकरच आपले एक तर पदव्युत्तर अभ्यासक्रम ही सुरू होऊन जाईल.
सर, पदव्युत्तर म्हणजे स्पेशलायझेशन आलं ना?
हो, मी जे 21 विषय सांगितले तुम्हाला, ॲनाटॉमीपासून ते रेडिओलॉजीपर्यंत, या प्रत्येक विषयात वेगळा पदव्युत्तर अभ्यासक्रम आहे.
हां.
म्हणजे MD radiology म्हणजे क्षकिरणशास्त्र, MD TB chest हा वेगळा अभ्यासक्रम आहे, MD psychiatry, MD MS ophthalmology, ENT कान नाक घसा, या अशा प्रत्येक विषयामध्ये आमचा वेगळा अभ्यासक्रम आहे आणि त्याचे वेगळे वेगळे तज्ज्ञ आहेत.
म्हणजे सर, यामुळं रत्नागिरीत वैद्यकीय सुविधा तर सुधारतीलच, पण हे कॉम्पिटिशन पण म्हणजे स्पर्धा जी रत्नागिरीत सुरू होईल त्याबाबत तुम्ही काय म्हणाल, वैद्यकीय क्षेत्रातील स्पर्धा?
खरं तर म्हणजे शासकीय रुग्णालयाच्या स्पर्धेशी काही देणं घेणं नाही आहे, कारण आमची इनहाऊस सेवा आहे. वैद्यकीय महाविद्यालयातील सर्व अध्यापकांना व्यवसाय रोध भत्ता मिळतो, म्हणजे नॉन प्रॅक्टिसिंग अलाउन्स. त्यामुळे आम्हाला प्रॅक्टिस करणं अलाउडच नाही आहे. त्यामुळे आमचे लोक बाहेर जाऊन कुठं प्रॅक्टिस करू शकत नाहीत. आमचं टर्शरी केअर हॉस्पिटल आहे, त्यामुळे आमचा संबंध हा फक्त सिव्हिल हॉस्पिटलशी आहे, जिल्हा सामान्य रुग्णालयाशी. बऱ्याच लोकांनी मला असाही प्रश्न विचारला बरं का, की आता मग जिल्हा सामान्य रुग्णालय तुमच्याकडे आल्यावर सिव्हिल सर्जनचा काय रोल? सिव्हिल सर्जन यांच्याकडे जी जिल्ह्यातील 3 उपजिल्हा रुग्णालय आहे आणि ग्रामीण रुग्णालय आहेत 8, ती आहेत.
8
जिल्हा सामान्य रुग्णालय हे पूर्णतः वैद्यकीय शिक्षण अधिष्ठाता यांच्या अखत्यारीत आला असून येणाऱ्या काळात सर्व कारभार हे अधिष्ठातांच्या मार्फतच चालेल.
म्हणजे सर मला तसं विचारायचं होतं की इथं जर चांगल्या सुविधा मिळाल्या तर बाहेरल्या डॉक्टरांना पण, म्हणजे जे खाजगी प्रॅक्टिस करतात ते सुद्धा त्याच प्रकारच्या सुविधा द्यायला आणि कमी खर्चात, म्हणजे रत्नागिरी बघता खर्च पेशंटला पडलेला असतो.
निश्चितच त्याचा सकारात्मक परिणाम हा सर्व स्तरावर दिसेल. अजून एक बाब लक्षात घ्या की आता जी 100 मुलं आलेली आहेत, आता रत्नागिरी खरं तर एक खूप सुंदर शहर आहे. मी वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असल्यामुळे आमची चर्चा होते लोकांची, लोक मला विचारतात, इतर अधिष्ठाता विचारतात कसं आहे रत्नागिरी. तर रत्नागिरी उत्तम ठिकाण आहे काम करण्यासाठी, सेवा देण्यासाठी आणि स्थायिक होण्यासाठी सुद्धा. असं आमच्या सगळ्या जे काही 7-8 स्टाफ आहेत, आपल्याला आश्चर्य वाटेल की नवीन मेडिकल कॉलेज झाल्यावर तिथं ज्या अध्यापकांची बदली होते ते आल्यानंतर आठवड्याभरात 15 दिवसात अर्ज देतातच की मला माझ्या मूळ ठिकाणी पाठवावं. पण असा कुठलाही अर्ज इथल्या कुठल्याही अध्यापकांनी दिला तर नाहीच, किंबहुना ते सर्व म्हणतात की आम्ही रत्नागिरीमध्येच <laughs> राहू इच्छितो. असं एक सुंदर शहर आहे रत्नागिरी. त्याच्यामुळे जी काही मुलं इथं MBBS शिकायला येतील किंवा PG करायला येतील ते काही लोक इथं स्थायिकही होतील, वैद्यकीय व्यवसाय सुरू होईल. आणि जसं मी म्हणालो की वैद्यकीय महाविद्यालय ही जननी आहे सगळ्या या क्षेत्रातली. जे कोणी डॉक्टर्स आज रत्नागिरीमध्ये आहेत, भारतात आहेत, महाराष्ट्रात आहेत, ते सगळे मेडिकल कॉलेजमधूनच पासआउट झालेले आहेत, बरोबर आहे. त्यामुळे याच्यातले काही इथं राहतील. खाजगी व्यवस्था आणि सरकारी व्यवस्था ही काही परस्पर विरोधी किंवा असं समजलेलं नाही, ते एकामेकाला कॉम्प्लिमेंटरी आहेत. तर यातले लोक इथंच स्थायिक होतील आणि त्या पद्धतीने मग सर्व स्पेशालिटीजमधले लोकही उपलब्ध होतील. जसं आपल्याला सांगतो मी की सिव्हिल हॉस्पिटलकडे आपण पाहाल तर आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲनेस्थेटिस्टचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, भूलतज्ञांचा. तर मग हा जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम आपल्या इथं पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू झाल्यावरच तसा पूर्णपणे संपेल की आपल्याकडे भरपूर लोक येतील. वैद्यकीय महाविद्यालय झाल्यामुळे खाजगी क्षेत्रातही बरेच फरक आपल्याला कालांतराने दिसतील. दुसरी गोष्ट काय होतं की जेव्हा कॉलेजची ॲडमिशन प्रोसेस सुरू झाली तर जसं मी सांगितलं की वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाल्यावर ज्या जिल्ह्यात ते सुरू होतं तो जिल्हा राष्ट्राच्या, राज्याचा तर आहेच, पण राष्ट्राच्या आणि कालांतराने आंतरराष्ट्रीय मेडिकल मॅपवर जातो. उदाहरणार्थ ॲडमिशन सुरू झाल्यावर आम्हाला भारतभरातून फोन आले, म्हणजे जरी GPS आहे, लोकांना कळतं रत्नागिरी कुठं आहे, तरीसुद्धा विचार रत्नागिरी कैसा है, वहाँ कैसे आना है, नज़दीक एअरपोर्ट कौन सा है, मुंबई से ट्रेन है क्या, वहाँ खाना कैसे मिलता है, वगैरे वगैरे. लोक पालकांच्या शंका असतातच काय. तर अशा पद्धतीनं ही जी आता 100 मुलं आली, ही जेव्हा परत आता आमच्यात काही राजस्थानची मुलं ही जाते तेव्हा सांगतीलच ना की रत्नागिरी असं आहे. तर अशा अर्थानं आपला लौकिक हा सर्व महाराष्ट्र राज्यात आणि देशभर पसरून आपण देशाच्या आणि कालांतराने काही मुलं परदेशात पण शिकायला जातील. यामध्ये मला एक मुद्दा असा मांडायचा आहे, शिक्षण आणि वैद्यकीय शिक्षण याची एक खास बात अशी आहे की याचा जो जेस्टेशन पिरियड आहे हा खूप मोठा आहे. याचे जे परिणाम होतात ते दूरगामी परिणाम असतात आणि ते इनटँजिबल असतात, ते पटकन दिसत नाहीत, पण ते कळत न कळत ते त्याचे खूप दूरगामी परिणाम होतात. म्हणजे ज्या लोकांनी आज हे वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी प्रयत्न केले, म्हणजे ह्याचे जे काही परिणाम आहेत हे आपल्याला 25 वर्षांनंतर लक्षात येतील. 25 वर्षांनंतर जेव्हा आपण इथली व्यवस्था बघू ती इतकी बदललेली असेल, त्याचे काही दृश्य परिणाम आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे 2-3 वर्षात दिसूनच येतील, पण ते दूरगामी परिणाम इतके होतील आणि त्यातले काही परिणाम आपल्याला म्हणजे लक्षातही येणार नाहीत. अशा पद्धतीचे ते असल्यामुळे याचा फायदा जिल्ह्यातील आणि राज्यातील सर्व स्तरावरील लोकांना होईल.
सर, मेडिकल हॉटस्पॉट हा जो संकल्पना आहे म्हणजे सुविधांच्या बाबतीत, जसं रत्नागिरी मेडिकल हॉटस्पॉट होईल का, की जी लोक इथं वैद्यकीय सुविधा घेण्यासाठी येतील असा हॉटस्पॉट होईल का?
निश्चित रत्नागिरीमध्ये मेडिकल हॉटस्पॉट होण्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी आहेत असं माझं मत आहे. उदाहरणार्थ रत्नागिरीची कनेक्टिव्हिटी खूप छान आहे. आता आमच्याकडे 100 मुलांपैकी 7-8 मुलं तर मुंबईचीच आहेत. याचं कारण काय की मुंबईवरून फार इझी ॲक्सेस आहे आपल्याला. आपल्याला एअरपोर्टनी सुद्धा तसा चांगला ॲक्सेस आहे आणि तसंही रत्नागिरी हे पर्यटन क्षेत्र तर आहेच. म्हणजे आम्ही जेव्हा सुरुवातीला आलो तर कसं असायचं की आम्हाला सोमवार ते शुक्रवार वेगळं रत्नागिरी दिसायचं आणि शनिवार रविवारी वेगळं रत्नागिरी दिसायचं. काय तर चांगलं पर्यटन क्षेत्र आहेच, तर याच्यामुळे निश्चितपणे जर इथे चांगल्या सुविधा दिली तर अगदी सगळीकडून लोक इकडे ट्रीटमेंट घ्यायला निश्चितपणे येतील. यामध्ये काही म्हणजे मला अजिबात शंका नाही.
वेगवेगळ्या खेडेगावात जाऊन स्वतःच्या सुविधा देणं किंवा प्रॅक्टिस करणं, ह्या गोष्टी आतापर्यंत वाचण्यात होतं की काही लोक जात नाहीत, ते आता गव्हर्नमेंटनं कंपल्सरी केलंय, याचा परिणाम इथल्या खेडेगावात दिसेल का?
निश्चित निश्चित. पूर्वी कसं असायचं की 4.5 वर्षाचा कोर्स आहे आणि 1 वर्ष इंटर्नशिप. तर पूर्वी इंटर्नशिप आपल्याला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये करता यायची, त्याला इंटर्नशिप ट्रान्सफर म्हणजे बदली घेता यायची. आता ते बंद झालेलं आहे. आता रत्नागिरीत आलेल्या ही जी पहिली बॅच आहे उदाहरणार्थ, दुसरी, ज्या सगळ्या बॅचेस यांना इंटर्नशिप इथंच करावी लागेल. आणि त्याचं कारणही तसं आहे ना, काय होतं 4.5 वर्ष आता भलेही मुलं एखादा मुलगा राजस्थानमधून येऊ, मुंबईतून येऊ, पण त्याला कालांतराने इथली सामाजिक, भौगोलिक, वैद्यकीय सर्व परिस्थिती कळते. हे बघा, वैद्यकीय क्षेत्रामध्ये केवळ ते क्लिनिकल ज्ञान महत्त्वाचं नाही आहे. तुम्हाला जर एक वेल राऊंडेड म्हणजे परिपूर्ण असा डॉक्टर व्हायचा असेल तर तुम्हाला सामाजिक भान, आर्थिक परिस्थितीची जाण, त्यानंतर तुमचं बोलण्याचं कौशल्य, या सगळ्या गोष्टी आत्मसात कराव्या लागतील. इकडची जी भाषा आहे कोकणी लोकांची, त्याच्यातले जे काही हे आहेत छोट्या छोट्या गोष्टी, त्या सगळ्या तुम्हाला ओळखाव्या लागतील. आणि 4.5 वर्ष तुम्ही इथे जर काम केलं तर असं अपेक्षित आहे की तुम्हाला इथली परिस्थिती चांगली माहीत आहे, त्यामुळे ते तुम्ही चांगले डॉक्टर्स व्हाल. आणि तसंही आता त्यांनी family adoption programme, village outreach अशा गोष्टी सुरूच केलेल्या आहेत NMCने, तर त्यामुळे याचा निश्चित फायदा होणार.
वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाल्यामुळे इथल्या मुलांच्यावर आणि पालकांच्यावर काय परिणाम होईल?
आता आपण जे वैद्यकीय महाविद्यालयाबद्दल बोललो त्याच्या दोन बाबींबद्दल बोललो. एक म्हणजे MBBSची ॲडमिशन. त्यामध्ये अजून एक हे सांगू इच्छितो की आपल्या इथं महाविद्यालय सुरू झालं म्हणून आपल्या मुलांना इथं ॲडमिशन मिळणार अशी बाब नाही आहे, परंतु त्याला एक वेगळी बाब अशी आहे की इथल्या मुलांना जेव्हा दिसेल की आपल्या रत्नागिरीमध्ये असं वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालेलं आहे, तर आपण का डॉक्टर होऊ नये, आपण या महाविद्यालयात शिकावं, मग त्यासाठी काय लागतं, कशी तयारी करावी लागते वगैरे, ह्या सगळ्या ज्या अनुषंगिक गोष्टी आहेत त्या आपोआपच डेव्हलप होतील. मी तुम्हाला गंमत सांगतो, सोलापूरमध्ये मी शिकलेलो आहे, तर तिथे अशी एक पद्धत होती की मुलांना मुद्दाम त्या VM medical कॉलेजमध्ये ते पालक आणायचे आणि त्यांना दाखवायचे की असं वैद्यकीय महाविद्यालय असतं, हे तिथं शिकणारी मुलं आहेत, उद्या तुम्हाला पण असं शिकायचं. कुठेतरी त्या मुलांना असं वाटत असेल की बाबा आपणही अभ्यास करावा आणि आपणही या महाविद्यालयातून डॉक्टर व्हावं आणि आपल्या लोकांची सेवा करावी. हा एक दूरगामी परिणाम याचा होतो. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितलं की मेडिकल कॉलेजमध्ये 21 विषय आहेत. या विषयांना आम्ही ब्रॉड स्पेशालिटीज म्हणतो. MD MS तुम्हाला कान नाक घसा असेल, त्यानंतर तुम्हाला जनरल मेडिसिन असेल, सर्जरी असेल. पुढचा टप्पा आहे सुपर स्पेशालिटीज. सुपर स्पेशालिटीजमध्ये काय होतं की एकदा का आपलं हे बेसिक काही वर्षामध्ये आपले ब्रॉड स्पेशालिटी सक्षम झाल्या, माझं स्पष्ट मत आहे की ब्रॉड स्पेशालिटी सक्षम केल्याशिवाय सुपर स्पेशालिटीमध्ये हात घालू नये. मग आपण ना इकडचे ना तिकडचे असे होऊन जातो. एकदा आपल्याला कॉन्फिडन्स आले की आपल्या ब्रॉड स्पेशालिटीजमध्ये आपण आता लोकांना उत्तम सेवा देत आहोत, तर त्यानंतर आपण मग सुपर स्पेशालिटीज जसं की हार्ट म्हणजे cardiovascular thoracic surgery, cardiology, neurology, neurosurgery, बरोबर आहे, कॅन्सर ट्रीटमेंट, ह्या सगळ्या गोष्टी आपण इथे सुरू करू शकतो. त्यासोबतच आपण मेडिकल कॉलेजला काही पूरक असे इतर काही कॉलेजेस आहेत, जसं उदाहरणार्थ नर्सिंग कॉलेज जर चांगलं झालं, GNM ANM व्यतिरिक्त BSc, MSc, PhD असे कोर्सेस सुरू झाले, तर आपोआपच इन हाऊस आतल्या आत आपल्या कॅम्पसमध्ये आपल्याला नर्सेस मिळतात, जे आपल्याला पेशंटला सेवा देण्यासाठी खूप उपयुक्त ठरतात. तसंच आपल्याला फिजिओथेरपी कॉलेज असेल हे सुरू करता येतं, ऑक्युपेशनल थेरपी कॉलेज असेल हे सुरू करतो. या सगळ्या गोष्टी या मेडिकल कॉलेजला पूरक आहेत. पण ते आता आपण त्याची फारशी चर्चा केली नाही, कारण ते पुढच्या टप्प्यामध्ये या सगळ्या गोष्टी आल्या. सध्या आपला प्रयत्न आहे की जे इथे कॉलेज सुरू झालेलं आहे, फार सुंदर उत्तम कॉलेज आहे, त्याचा पाया भक्कम करणे. कसं असतं, पहिल्या अधिष्ठातांचा आणि पहिला जो स्टाफ पोस्ट होतो त्यांचं मेन काम हे असतं की पाया जो आहे तो भक्कम झाला पाहिजे. पाया एकदा भक्कम झाला की मग नंतरच्या गोष्टी खूप सोप्या आहेत. आणि काही कारणास्तव जर पाया भक्कम नाही झाला तर मग खूप प्रॉब्लेम्स त्या कॉलेजला पुढे 25-30 वर्ष सहन करावे लागतात. त्यामुळे तो पाया भक्कम करणे हे सध्याचं उद्दिष्ट आहे.
यातला रत्नागिरीकरांसाठीचा किंवा इथल्या लोकल माणसांसाठीचा प्रश्न, वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाल्यामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत काही बदल होईल का?
आर्थिक स्थितीत बदल अशा अनुषंगाने की बघा, आता 100 मुलं माझ्याकडे आलेली आहेत. ही 100 मुले, मुलांच्या मेस फॅसिलिटीज, त्यांच्या सगळ्याच गोष्टी आल्या ना, कपडे धुण्यापासून ते सगळे त्यांचा बाजार हाट असेल, काही तिकडे सिनेमाला जाणे, पर्यटनाला जाणे, या गोष्टी आहेत. असे कालांतराने आपल्याकडे 500 मुलं असतील नुसती MBBSची. PG सुरू केल्यावर ते अजून 150-200. जर मी सांगितल्याप्रमाणे ऑक्युपेशनल थेरपी, नर्सिंग हे जर आपण सुरू केलं तर असा एक प्रचंड मोठा मनुष्यबळ इथं उपलब्ध होईल. फार लोकांना कमी माहिती आहे की मेडिकल कॉलेजमध्ये मनुष्यबळ फार मोठ्या प्रमाणात असतो. म्हणजे जे काही मनुष्यबळ आपल्याला आता सध्या शासनाने मंजूर केला आहे तो 446 आहे मेडिकल कॉलेजसाठी आणि आता लवकरच पदनिर्मिती होईल हॉस्पिटलसाठी, ती 986 आहे. म्हणजे जवळजवळ 1,500 हा मनुष्यबळच आहे. म्हणजे आता सुद्धा आपल्याकडे आजच काही लोकांच्या पोस्टिंग आलेल्या आहेत, हे बाहेरून आलेले आहेत, काही सांगलीचे आहेत, काही कोल्हापूरचे आहेत. तर हे सगळे लोक येतील तर नॅचरली इथल्या अर्थकारणाला काही ना काही प्रमाणात ती चालना मिळणारच आहे. मग मुलं येतात, त्यांचे पालक त्यांना भेटायला येतात, त्यांचे नातेवाईक त्यांना भेटायला येतात. ही रत्नागिरी कहा आहे म्हणतच आमच्या राजस्थानचे लोक <laughs> येतात आणि नॅचरली ते इथं राहतात, तिकडे फिरतात, तिकडे पर्यटनाला जातात. तर निश्चितपणे याचाही परिणाम होतोच.
सर, आज तुम्ही इथं आलात आणि निश्चितच रत्नागिरीतला वैद्यकीय सुविधांचा तसंच वैद्यकीय महाविद्यालयाचा पाया मजबूत करण्याचं काम तुम्ही करताय आणि या वैद्यकीय महाविद्यालयाचा पाया तर मजबूत होईलच आणि त्यासाठी आमच्या श्रोत्यांच्या तर्फे आणि आकाशवाणीतर्फे शुभेच्छा. आणि तुम्ही वेळात वेळ काढून इथं आलात त्याबद्दल तुमचे आभार. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
इंद्रधनुष्य या कार्यक्रमात ज्ञानरंग या सदरात आत्ताच आपण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रत्नागिरीचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांची योगिराज बच्चे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य गौरी मुळे यांचं.